मंडळी, आज आपण मार्केटसारखं चॉकलेट आईस्क्रीम घरीच बनवणार आहोत. हे आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला ना कुठची क्रीम पाहिजे, चॉकलेट नकोय, कंडेन्स मिल्क नकोय की कस्टर्ड पावडरसुद्धा नकोय. आपण हे आईस्क्रीम 10 रुपयाच्या पार्लेजी बिस्किटपासून बनवणार आहोत, तरीसुद्धा हे आईस्क्रीम अगदी मस्त टेस्टी बनणार आहे. चॉकलेट आईस्क्रीम बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलंय. हे साधं गाईचं दूध आहे, तुम्ही फुल फॅट मिल्कसुद्धा घेऊ शकता. दूध मी इथे चांगलं गरम करून रूम टेम्परेचरवरती थंड करून घेतलंय. आता ह्यामध्ये अर्धा कप दूध पावडर घेऊयात. दूध पावडर वापरल्यामुळे आपल्याला ह्यामध्ये कंडेन्स मिल्क, कॉर्नफ्लोअर किंवा कस्टर्ड पावडरसुद्धा नकोय. मिल्क पावडरमुळे आईस्क्रीमला मस्त क्रीमी टेक्स्चर येतं. दूध पावडर आपल्याला दुधामध्ये छान मिसळून घ्यायची आहे. ह्यामध्ये दूध पावडरचे अजिबात गट्टे राहता नाहीत. तर हे बघा, आपण दूध पावडर दुधात छान मिसळून घेतली आहे. आता हा सॉसपॅन आपण गॅसवरती ठेवूयात. आता यामध्ये आपल्याला फक्त 2 चमचे साखर घ्यायची आहे. आपण यामध्ये दूध पावडर ॲड केली आहे आणि बिस्किटसुद्धा घेणार आहोत, त्यामुळे जास्त गोड नको म्हणून फक्त 2 चमचे साखर घ्यायची आहे. दूध आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान ढवळून घ्यायचं आहे. ह्यामुळे दूध पावडरचे जर काही गट्टे राहिले असतील तर ते हलक्या गरम दुधात विरघळून जातील. तर दुधामधील साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि दूध हलकं गरम झाले. आता ह्यामध्ये आपण बिस्किट्स ॲड करूयात. इथे मी पार्लेजीचा 10 रुपयावाला पॅक फोडून बिस्किट्स काढून घेतली आहेत, ती या दुधामध्ये ॲड करूयात. 10वाला फक्त एकच पुडा आपण इथे वापरणार आहोत. बिस्किट ॲड करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे दूध जास्त गरम उकळतं नकोय. दूध खूप जास्त गरम असेल तर बिस्किट लवकर विरघळत नाहीत, तिथल्या तिथेच शिजून त्याचा लगदा होतो. दूध जर ह्याप्रमाणे हलकं गरम असेल तर बिस्किटं अगदी पटकन विरघळून जातात. हे बघा, बघू शकता आपले बिस्किटं दुधात पटकन विरघळली आहेत, कुठेही याचे गट्टे राहिले नाहीयेत. आता आपल्याला हे बिस्किटचं मिश्रण 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण अजून दाटसर बनेल. तर हे बघा, आपण हे फक्त 2 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजवून घेतलंय. पहिल्यापेक्षा हे मिश्रण दाटसर बनलंय. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आपल्याला हे बिस्किटचं मिश्रण कोमट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे गरम असल्यामुळे तळाला याचा गठ्ठा बनेल. तर हे बघा, आपण हे मिश्रण कोमट करून घेतलंय. आता हे आपण एका डब्यामध्ये ओतूयात. थोडंसं टॅप करूयात, म्हणजे एअर बबल्स निघून जातील. आणि याला झाकण लावून हा डबा फ्रीझरमध्ये 3 ते 4 तास असाच ठेवूयात. तर 3 तास फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर बघू शकता हे पूर्ण तयार झालं नाहीये, पण ह्याला मस्त क्रीमी टेक्स्चर आलंय. आपण ह्याचे पीसेस करून घेऊयात. आपलं आईस्क्रीम एकदम मस्त कुल्फीसारखं तयार झालंय.
आता हे पीसेस आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घेऊन मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. ह्यामुळे आपलं आईस्क्रीमचं टेक्स्चर स्मूथ आणि सिल्की बनेल. तर हे बघा, आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेतलंय. खूप छान स्मूथ क्रीमी बनलंय. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे कोको पावडर घेऊयात. तुम्ही हे असंच सुद्धा फ्रीजर करून खाऊ शकता, पण आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवून घेतोय म्हणून ह्यामध्ये 2 चमचे कोको पावडर घेतली. आणि त्याचसोबत आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा कॉफी पावडर घ्यायची आहे. कुठच्याही कंपनीची इन्स्टंट कॉफी पावडर घेऊ शकता. कोको पावडर थोडीशी कडवट असल्यामुळे ह्यामध्ये 1 चमचा साखर घेऊयात. आता पुन्हा हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. तर हे बघा, आपलं चॉकलेटचं मिश्रण आपण तयार करून घेतलंय. आता हे आपण डब्यामध्ये ओतूयात. थोडंसं टॅप करूयात आणि ह्यावर मी काही चोको चिप्स ॲड करते, म्हणजे आपलं आईस्क्रीम अगदी सेम मार्केटसारखं दिसेल. चोको चिप्स वापरणं ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. आता झाकण लावून आपण हे 8 तास फ्रीजरमध्ये ठेवूयात किंवा रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवू शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपण आईस्क्रीमचा डबा 8 तास फ्रीजरमध्ये ठेवून काढून घेतलाय. खूप छान आईस्क्रीम तयार झालंय. खूप जास्त महागडं सामान न वापरता आपण हे चॉकलेट आईस्क्रीम घरच्या घरी बनवून घेतलंय. वाटतंय ना अगदी मार्केटसारखं. हे आईस्क्रीम बनवायला खूप जास्त मेहनत सुद्धा नाहीये. आता हे एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपलं मस्त चॉकलेट आईस्क्रीम तयार आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.